नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी ऋषिकेश आणि सारंगने प्लॅन केलेला असतो. सारंग हा मारायचं नाटक करतो आणि ऐश्वर्याला कळवलं जातं. जानकी आणि ऋषिकेश मात्र रडायची नाटकं करत असतात. सारंग बेडवर झोपलेला असतो आणि तेव्हाच तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या मोठमोठ्याने रडायची नाटकं करत म्हणत असते की मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत सारंग. ऐश्वर्या रडतच बाहेर जाते आणि बाहेर येऊन हसू लागते. ऐश्वर्या बाहेर येऊन हसू लागते आणि म्हणत असते की सारंगचा तर रंगच उडाला, आता ही सगळी रणदिवेंची प्रॉपर्टी माझी. तेव्हाच मागून ऋषिकेश येतो आणि तो म्हणत असतो की सारंगने मला सांगितलं होतं की तू प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर केलीस, आता प्रॉपर्टी मधला एक पैसाही मिळू देणार नाही मी तुला, असं म्हणून ऋषिकेश तिथून निघून जातो. तर ऐश्वर्या मात्र विचारात पडते. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेश आणि सारंग बोलत असतात. जानकी म्हणत असते की आता ऐश्वर्याच्या पापांचा हिशोब सुरू, द्या टाळी. सारंगही लगेच उठून बसतो आणि टाळी देतो. तेवढ्यात ऐश्वर्या येण्याची झलक त्यांना लागते आणि सारंग पुन्हा झोपी जातो आणि जानकी मात्र रडायला सुरुवात करते. हे सगळं पाहून ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली असते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.